श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रथसप्तमी. या रथसप्तमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी किंवा सातव्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे, म्हणूनच याला सूर्यजयंती किंवा माघ जयंती असेही म्हणतात. हा सूर्याचा जन्मदिवस मानला जातो, जो संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वात जीवन शक्य करणारा सूर्य आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस लोक साजरा करतात. रथसप्तमीच्या दिवशी सात पांढऱ्या घोड्यांनी चालवलेल्या सोनेरी रथावर बसलेल्या सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही प्रतिमा सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही तर स्वर्गात आणि संपूर्ण विश्वात देखील आहे. हिंदू धर्मात सूर्य हा दीर्घायुष्य, चांगले आरोग्य, सकारात्मक मन आणि यश देणारा देखील आहे. म्हणूनच विशिष्ट दिवशी सूर्याची पूजा केल्याने भक्ताला या सर्व पैलूंनी पवित्र केले जाते. शिवाय ते त्याच्या आयुष्यात केलेल्या पापांचे क्षालन करण्यास देखील मदत करते. त्यामुळे त्याला पुढील जन्मात आणि चालू जन्मात चांगले जीवन मिळते. घरातील महिला रथासह सूर्याची प्रतिमा काढून सूर्याचे स्वागत करतात, त्यांचे आभार मानतात. स्वागत म्हणून त्या त्यांच्या घरासमोर रांगोळ्या काढतात. त्यानंतर त्या त्यांच्या अंगणात सूर्याकडे तोंड असलेल्या मातीच्या भांड्यात दूध उकळतात. नंतर हे उकळलेले दूध सूर्याला अर्पण करण्यासाठी, गोड भात बनवण्यासाठी वापरले जाते. या दिवशी सूर्यमंत्र किंवा गायत्री मंत्राचा जप करणे देखील खूप शुभ मानले जाते. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं, उतू गेलं की हळहळणाऱ्या गृहिणी या दिवशी दूध उतू जाऊ देतात. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबर अग्नीला दूध अर्पण करणे देखील अतिशय शुभ मानले जाते. आता या दिवशी आपण जेव्हा दूध उतू घालत असतो तेव्हा आपल्याला त्या सुगडामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तसेच या दिवशी आपण काही उपाय देखील करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होईल. भरपूर वेळा आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य देणं देखील तितकेच महत्त्वाचं आहे. अगदी आपण कधीही सूर्याला अर्घ्य दिलेलं नसेल किंवा देत नसाल तरी पण आपण रथसप्तमीच्या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य हे द्यायचंच आहे.
तर आपण एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. या तांब्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं. तसेच चिमूटभर हळद टाकावी. हळदीमुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तसेच थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा देखील या पाण्यामध्ये टाकाव्या. एक फूल टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता अगदी घरातील प्रत्येक व्यक्तीने सूर्याला अर्घ्य दिलं तरी पण चालेल. आता सूर्याला अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या पायदळी जाणार नाही किंवा पायावरती पडणार नाही याची देखील काळजी घेणे गरजेचं आहे. मग तुम्ही खाली एखादी बकेट ठेवू शकता किंवा कोणतीही वस्तू ठेवू शकता. कोणत्याही भांड्यामध्ये आपण हे पाणी साचवायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकलं तरी पण चालेल. आता हे पाणी जेव्हा आपण सूर्याला अर्पण करत असतो तेव्हा आपण अगदी बारा वेळा देखील अर्पण करू शकता. काही ठिकाणी सूर्यदेवतेचे बारा नावं घेतले जातात आणि त्यानंतर बारा वेळा हे पाणी अर्पण केलं जातं किंवा तुम्ही तीन वेळा देखील अर्घ्य देऊ शकता. अर्घ्य देत असताना आपण ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवतेसाठी आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवताना चौमुखी दिवा बनवावा. आपण यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ ठेवावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावे. त्यावरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या चारही बाजूने आपण हळदी कुंकू अर्पण करावं, फूल वाहावं आणि या दिव्याने आपल्याला सूर्यदेवतेला ओवाळायचं आहे. सूर्यदेवतेला ओवाळत असताना आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता हा जो काही दिवा आहे तर तो दिवा आपण घराच्या बाहेरच ठेवायचा आहे. सूर्यदेवतेसाठी आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि जर आपल्याला घराच्या बाहेर ठेवणे शक्य नसेल तर आपण अगदी देवघरामध्ये जरी हा दिवा ठेवला तरी पण चालेल, पण या दिवशी आपण हा दिवा आवर्जून प्रज्वलित करावा. यामुळे सूर्यदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व आपलं आयु आरोग्य चांगलं राहतं. आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. आता या दिवशी आपल्याला दूध उतू घालताना त्यामध्ये देखील एक वस्तू टाकायची आहे. आता अगदी आपल्या घरामध्ये आपण ही पूजा सेवा करत नसाल तरी पण आपण या रथसप्तमीला हा उपाय ही सेवा करायचीच आहे. तर आपण एक मातीचं सुगड घ्यायचं आहे. आता हे आपण गॅसच्या शेगडीवरती ठेवू शकता किंवा जर चुलीवरती ठेवणे शक्य असेल तर चुलीवरती ठेवलं तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे आणि थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहे. आता हे दूध आपल्याला उतू जाऊ द्यायचं आहे. दूध उतू जाऊ देणं या दिवशी खूप शुभ मानलं जातं. आता दूध उतू जाऊ देत असताना आपण पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला उतू जाऊ द्यायचे आहे. यामुळे आपली आर्थिक भरभराट होत असते. आता दूध उतू जाऊ देणे हे आपल्या हातात नाही, पण प्रयत्न करा की पूर्वेकडे किंवा उत्तर दिशेला हे दूध उतू जाईल. आता दूध उतू गेल्यानंतर आपण त्यातील जे काही सुगड आहे तर ते सुगड घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. आता आपण रथसप्तमीची पूजा मांडली असेल तर तिथे ठेवू शकता किंवा अगदी पूजा मांडली नसेल तरी पण आपण देवघरामध्ये हे दूध ठेवायचं आहे. आता या दिवशी तुम्ही पूजा देखील मांडू शकता. एक चौरंग मांडायचा आहे, त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवावं, त्यावरती आपण सप्तधान्य ठेवायचं आहे.
यामध्ये काळ्या तिळाचा आणि सफेद तिळाचा आवर्जून वापर करायचाच आहे. तसेच सूर्यदेवतेचं चित्र काढू शकता किंवा तांदळाने रांगोळी काढू शकता किंवा रांगोळी सूर्यदेवतेची काढली तरी पण चालेल. यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आता आपण जे काही दूध घेतलं होतं त्यामध्ये एक रुपयाचं नाणं देखील ठेवलं होतं. आता दूध आपण सूर्यदेवतेसमोर ठेवायचं आहे आणि त्यातील एक रुपयाचं नाणं आपण तिथून उचलायचं आहे आणि आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. आता तुळशीभोवती या दिवशी रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. तर आपण तुळशीला शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि आपण थोडंसं दूध देखील तुळशीला अर्पण करावं. तसेच आपण जे एक रुपयाचं नाणं घेतलं होतं तर ते एक रुपयाचं नाणं आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देखील आपण भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, प्रमोशन मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. आता यानंतर आपण या एक रुपयाच्या नाण्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि हे एक रुपयाचं नाणं आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचं आहे. तुळशीमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करावं, अक्षदा अर्पण कराव्या. आता त्यावरती आपल्याला थोडीशी माती टाकायची आहे. आपण हे तुळशीमध्ये काढायचं आहे. तसेच तुळशीजवळ आपण एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे किंवा शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. या दिवशी आपण अशा प्रकारे तुळशीची पूजा सेवा आवर्जून करायचीच आहे. अगदी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला नाही तर सायंकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. त्यानंतर आता आपण सूर्यदेवतेसमोर थोडंसं दूध ठेवलं होतं तर आपल्याला काही सेवा करणे देखील गरजेचं आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर आपण आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. आता तुम्ही अगदी आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा हे स्तोत्र पठण करू शकता. आता आपण पठण करत असताना अगदी मोठ्याने पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होईल. तसेच आपण जेव्हा हे पठण करत असतो तेव्हा आपला मुख्य दरवाजा, खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे. आता आपल्याला पठण करणे शक्य नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण आदित्य हृदय स्तोत्र पठण करायचं आहे. तसेच ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. आता हे मंत्र जप झाल्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही सूर्यदेवतेकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो. आता यानंतर त्यातील थोडंसं दूध आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरातील सर्व व्यक्तींना आपण हे ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे आपल्या घरातील सर्वांची सर्वांगीण प्रगती होत असते. तसेच आपल्याला आयु आरोग्य देखील लाभतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.